मित्रांनो नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. आज आपण जुन्नर तालुक्यामध्ये बोरीमध्ये आलेलो आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये किंवा थंबनेलमध्ये पाहिलंच असेल आपण वाल या घेवडा या पिकावर चर्चा करणार आहे. तर एक पूर्वी आपण राजम्याचा व्हिडिओ केला होता, परंतु एकंदरीत वाल, घेवडा, पापडी किंवा ज्याला इंग्रजीत डोलोचस म्हणतात किंवा डोलोसस म्हणतात, ह्याचे अनेक प्रकार आहेत. त्याच्याबद्दल एक थोडी चर्चा करू आपण. तसं हे वेलवर्गीय पण आहे आणि झुडूपवर्गीयमध्ये पण आहे. आता घेवडा जो आहे तो असा वेलवर्गीयमध्ये येतो, वाल आहे तो थोडा झुडपवजा असतो, पावटा झुडपवजाच असतो, बरोबर. आणि मग त्याच्यामध्ये राजमा जो आहे त्या बियाच्या कलरप्रमाणे त्याच्या 1 2 4 व्हरायटी आहेत, जे की मराठवाड्यात विदर्भात वाढायला लागलेले आहे. आणि भाजीपाला पिकं घेणारी जिथं हलकी रानं आहेत, माळाची रानं आहेत, तिथं झुडपी प्रकारचा वाल किंवा घेवडा घेतला जातो. आणि जिथं भारी कमी निचऱ्याची रानं आहेत तिथं वेलीवर्गीय घेवडा घेतला जातो. त्याच्यात एक श्रावणी पण घेवडा आहे, जसं तुम्ही सरांनी सांगितलं ते बोलतील पुढं की तो श्रावणानंतरच फुलं लागतात वगैरे. तर असं एकंदर एक कॉम्प्लिकेटेड पीक, परंतु भाजीपाल्याचं चांगलं पैसे देणारं, जर एखाद्या शेतकऱ्याने ठरवलं तर 8 ते 10 महिने त्या पिकाचं उत्पादन घेऊ शकतात. म्हणजे एकदा लावायचं, थोडी बहुत खतं सोडत राहायची, सुरुवातीला बेसल डोस द्यायचा आणि दर 4 दिवसाला 7 दिवसाला तोडे करत राहायचं आणि पैसे कमवायचे. असं एकंदर अत्यंत चांगलं, जे की 10-20 गुंठे 1 एकरपर्यंत काय काय लोक एक अर्धा अर्धा एकरचे प्लॉट करत राहतात, 4-4 एकर प्लॉट करतात. आपल्याकडच्या भागामध्ये तेवढं क्षेत्र नसल्यामुळं, परंतु काही कोल्हापूरचा भाग आहे आणि नाशिकचा भाग आहे, तिथं 15 दिवसाच्या अंतराने ह्याचे प्लॉट करत राहतात आणि वर्षभर जवळपास हा पीक घेतलं जातं. तर आज आपण खास याची चर्चा करण्यासाठी उत्तम जाधव सर आहेत, जे या गावचे पोलीस पाटील आहेत आणि त्यांचं खूप सारं अनुभव आहे. आणि त्यासोबत या दोघांची आपण ओळख करून घेऊ. सर, तुमची ओळख करून द्या.
माझं नाव उत्तम मारुती जाधव, राहणार जाधववाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, माझं नाव जालिंदर आनंदा पटाडे, बोरी खुर्द साळवाडीचे, इथलेच रहिवासी.
बर, तर सर मग आता हे क्षेत्र किती आहे आपण?
सर हे 30 गुंठ क्षेत्र आहे.
बर, आणि मग ह्याच्यात हे पीक लावायचं का ठरवलं, ह्याचा काय अनुभव तुमचा किंवा हे कशामुळे पीक लावलं?
नाही, हे याच्या अगोदर हे पीक केलेलं होतं.
बरं, हां.
आणि आता ही शेती आहे ती बाबाजी प्रभाकर बांगर यांची शेती आहे आणि ही शेती ही एक पिकापुरती त्यांनी आपल्याला दिलेली आहे, आहे.
बरं, करायला दिलेली
तर ही करत असताना हे जे बांगर साहेब आहेत, हे सेंद्रिय शेती करतात.
बरोबर. हां.
तर हे सेंद्रिय शेती करत असताना यांनी ह्या शेतामध्ये मक्याचं पीक घेतलं होतं. तर मक्याचं पीक घेतल्यानंतर आम्ही आपण ज्याला म्हणतो झिरो टिलर शेती, त्या पद्धतीमध्ये तेच हो, मक्याचं पीक काढल्यानंतर आम्ही डायरेक्ट त्याच्यावरती 4.5 बाय 2 वरती ह्या घेवड्याची लागवड केलेली आहे.
त्याच्यावर येतो मी. त्याच्यावर बर.
आणि ती करत असताना मध्ये आम्ही जो राजमा आहे जो, कारण मध्ये जे 2 फुटावर जी सरी होती मधलं जे त्याच्यामध्ये आम्ही राजमा घेतलेला आहे. आणि आता राजमा जवळजवळ गाळपास शेवटच्या स्टेजला आहे.
बर. मित्रांनो, याच्यामध्ये जो आपण हा घेवडा जो प्रकार आहे याच्यामध्ये ज्यावेळेस ही तिन्ही हंगामामध्ये घेता येते, खरीपमध्ये घेता येते, रबीमध्ये घेता येते, उन्हाळ्यामध्ये घेता येते. फक्त ज्यावेळेस तुम्ही खरीप म्हणजे पावसाळी हंगामात घेता थोडं याला जास्त अंतरावर लागवड करायला पाहिजे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ्यात करता त्यावेळेस अंतर कमी करता येतं. सुरुवातीची मशागत वगैरे ह्याच्याबद्दल मी काय वेळ घालणार नाही, परंतु ह्याच्यामध्ये हे पीक जर घ्यायचं असेल आणि जर तुम्हाला जास्त पैसे कमवायचे असतील तर हे पीक 8 ते 9 महिने चाललं पाहिजे, तरच हे पीक परवडू शकतं. त्यासाठी आपल्याला मग 8-9 महिने जर पीक चालवायचं असेल, तोडा व्हायला 2 महिने जवळपास लागतात, 50 दिवसाच्या वर तरी लागतात, वाण कुठला जरी वापरला, त्याच्यावर आपण नंतर चर्चा. मग त्यावेळेस सुरुवातीला आपल्याला चांगली मशागत करावी, त्याच्यामध्ये चांगला बेसल डोस भरावा. बेसल डोससुद्धा मध्ये याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जवळपास 40-20-20 म्हणजे नत्र स्फुरद पालाचा जर विचार केला तर तेवढं बेसल डोसमध्ये भरावं. नत्र अर्धा स्फुरद पूर्ण पालाश पूर्ण जर भरला आणि बेड जर सोडले, आता बेडसुद्धा सोडताना ज्यावेळेस तुम्ही पावसाळी लागवड करता ते 5 ते 7 फुटापर्यंतचा दोन बेडमधलं अंतर पाहिजे.
माझा स्वतःचा 6 फूट आहे,
हां, मग बरोबर आहे तुमचं 5 ते 7 फूट आणि दोन रोपातलं अंतर हे 2 ते 3 फूट पाहिजे, 2 फूट.
2 फूट, 2 फूट
तर तुम्ही आता 4 फुटाचं बेड आहे आणि दोन रोपातलं अंतर किती आहे?
हो, 1.5 फूट आहे.
हा, मग याला शेणखत वगैरे काय वापरले का?
नाही, आता याला पूर्वी मक्याच्या अगोदर याला शेणखत दिलेलं होतं.
बरोबर, 5 ते 10 टन शेणखतसुद्धा आपल्याला जर वर्षभर पीक चालवायचं असेल म्हणजे कमीत कमी 2 ट्रॉली, जास्तीत जास्त 4 ट्रॉल्यापर्यंतसुद्धा शेणखत आपल्याला एकराच्या हिशोबाने लागतं, बरोबर. आणि बेडची साईज, बेडसुद्धा याच्यात असं आहे की आपण बेड करताना सरी का बेड हे लक्षात येत नाही, बेड हा बेडच पाहिजे. याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही 8-9 महिन्याचं पीक आहे त्या बेडमध्ये कमीत कमी एकराच्या हिशोबाने 4 रासायनिक खताच्या गोण्या म्हणजे 10 26 26 12 32 16 24 24 0 किंवा 20 20 0 किंवा आणखीन कुठलं जे आहे ते 4 तरी बॅग टाकायला पाहिजे एकराच्या हिशोबाने. 100-200 किलो, 100 150 200 किलो लिंबोळी पेंड टाकायला पाहिजे. जर चुनखडीचं प्रमाण कमी असेल, तुमच्याकडे इथं जास्त आहे, काळ्या जमीन आहेत, कमी निचऱ्याच्या आहेत, त्या ठिकाणी 3 ते 4 बॅग सिंगल सुपर फॉस्फेटचा वापरायला पाहिजे. हा झाला बेसल डोस, म्हणजेच मग पुढं तुम्हाला लिक्विडवर जास्त भर द्यायची गरज पडत नाही, बरोबर आहे बाबा? हां, तर आता मग बेड 5 ते 7 फुटापर्यंत चालतंय तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि दोन रोपातलं अंतर 2 ते 3 फूट पाहिजे. काही लोक सव्वावर पण लावतात.
मित्रांनो, आपल्याकडे पद्धत आहे शेतकऱ्याची की त्यांना जसं वाटेल तसं करतात, परंतु ज्यावेळेस मी एखादा वाण बाहेरून विकत आणतो त्यावेळेस आम्ही विचार करायला पाहिजे की याचे दोन लाईनीतलं अंतर किती पाहिजे, दोन रोपातलं अंतर किती आहे, कारण प्रत्येक वाण हा वेगळ्या पद्धतीने वाढतो. तुम्ही गावरान घेतला तर तेवढा वाढणार नाही, त्यामुळे इथं अंतर कमी चालेल. पण ज्यावेळेस तुम्ही हायब्रिड घेता, F1 hybrid घेता, तसा वाण निवडता, त्यावेळेस मग आपल्याला त्याप्रमाणे अंतर, मग इव्हन तुम्ही हंगाम कुठला, पावसाळी असेल तर थोडं अंतर वाढवायला पाहिजे कारण वाढ जास्त होती. हिवाळी आणि उन्हाळी असेल तर त्यातला अर्धा एक फूट कमी केलं तर चालतं. या पद्धतीनं आपल्याला कुठल्याही पिकाचं हे करावं लागेल. आता ह्याच्यात मग वाण कुठला वापरला ह्या?
नाही, आता वाण असं आहे की कन्हेरी मठातून आणले त्यांनी, देशी वाण म्हणून आम्हाला दिलेले आहे, त्यामुळे आम्ही आता तो वाण कोणता हे आम्हाला पण सांगता येणार नाही.
बर, तुम्ही कुठला वाण लावलाय?
अशोका म्हणून.
अशोकाचा.
हां हां.
अशोकाचा
सिजंटाची कंपनी.
नाही नाही, अशोका वेगळा आहे, सिंजंटा. मित्रांनो, याच्यामध्ये 2-3 प्रकारचे वाण आहेत. धरतीचा एक धरती फर्स्ट एक आहे,
तो आता बी उपलब्ध होत नाही, तो जानेवारीला उपलब्ध होतो.
तो उन्हाळ्यात लावायला पाहिजे.
हो, तो जानेवारी लागवड.
त्याचं एक वैशिष्ट्य आहे की त्याची शेंग थोडी जाडसर वाटती पण वाहतुकीला चांगला चालतो, बरोबर.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मग फुलेगौरी आहे, त्यानंतर अंकुरची डॉली एक चांगला वाण आहे, बरोबर.
हां हां हां.
आणि तुम्ही जे म्हणता ते अशोकाचा एक चांगला वाण आहे, तो आता घेतला जातो.
हो हो हो, घेतलं आहे मी.
तुम्ही ज्यावेळेस एखादं पीक घेता त्यावेळेस त्या पिकाचा वाण कुठला निवडायचा त्या पाकिटावर सगळं लिहिलेलं असते, किंवा तुम्ही त्या वाण जर गुगलवर टाकलं तर मग खरीपला चालतो का उन्हाळ्यात चालतो का हेच लिहिलेलं असतं.
हां, लिहिलेलं. हां, लिहिलेलं. हां हां.
त्याच्याप्रमाणे वाणाची निवड आणि लागवडीचं अंतर आणि त्याचं मॅनेजमेंट करायला पाहिजे, एवढा एक ह्याच्यामधून संदेश आहे. आता मग ह्याला किती बियाणं लागते? बी एकराच्या हिशोबाने
आता तसं आता एकराच्या हिशोबाने आता हे अंतर जवळ आहे, त्यामुळे याला बी जास्त लागते.
किती लावलं तुम्ही?
तरी आता याला आपण अर्धा किलो बी लावलेलं आहे.
तुम्ही किती एकराच्या हिशोबाने किती लावता किंवा तुमचे
मी 250 ग्रॅम पावशेरच लावले फक्त, 10 गुंठ्यात.
10 गुंठ्यात म्हणजे एकराला 1 किलो.
हा 10. हा
तसं आम्ही म्हणतो आता ते वाणाच्या ह्याच्यावर पण आहे, 1 ते 1.25 किलो 1.5 किलोपर्यंत बी लागलं पाहिजे, असं 2 फूट आहे, ठीक आहे.
हा. असं 6 फूट आहे आणि असं 2 फूट आहे.
म्हणजे 1 किलोच्या आसपास बी बियामध्ये भागते.
हां हां. हो हो
बरं, मग सुरुवातीला ज्या आपण टोकन करतो बियाची, एका जागेवर एक का दोन?
हो हो. एकच.
एकच करता म्हणून कमी लागतं, नाहीतरी बहुतेक वेळा लोक 2 करतात आणि मग एखादं बघून काढतात, म्हणून मग ते 1 ते 1.5 किलो, एक लावलं तर 1 किलो, 2 लावलं तर 1.5-1 किलोपर्यंत लागू शकतं, बरोबर आहे.
हां.
मग सुरुवातीला त्याला काय आळवण्या वगैरे घेतात का?
ड्रेसिंग केली जाते ना, आपल्या याचे हे उन्हीसाठी ड्रेसिंग केली जाते.
कशाची काय टाकतात त्याच्यात?
त्याच्यात ते आपले पावडर फॉर्ममध्ये मिळते, माझ्याकडे ते पावडर फॉर्म होतं, ते शेणखतात मिक्सचर केलं.
बरं, तुम्ही काय केलं का आळवणी?
हो, याच्यासाठी आपण आहे ना अगोदर सुरुवातीला बीज प्रक्रिया करतानाच आपण त्याला ट्रायकोडर्मा चोळलेलं आहे आणि तदनंतर आळवणीमध्ये जे जीवामृत आहे, जीवामृताची आळवणी घेतलेली आहे आपण.
काय करता? हां हां. मित्रांनो, ह्याच्यात सरांनी खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितला. जरी तुम्ही बाहेरचं बियाणं असेल किंवा घरचं बिया असेल, तसं घरचंही गावरान बी मिळतं, पण 2-2 हजार रुपये किलोपर्यंत आहे, बरोबर आहे.
हो. आहे आहे. हां.
आणि ते चांगलं उत्पन्न देतं लोकांना, त्याचा अनुभवही चांगला आहे. परंतु बाजारात जे काही नवीन वाहन येतात, प्लॉट जास्त दिवस चालवायचा असेल, जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर नवीन नवीन प्रयोगसुद्धा शेतकऱ्यांनी करायला पाहिजे. फार मोठ्या प्रमाणात नाही, पण 4 लाईनी तरी नवीन वाहनाच्या करून त्याचं उत्पादन किती येतं आहे, त्याची वाढ कशी राहते हे बघायला पाहिजे. आता सुरुवातीच्या आळवण्याच्या संदर्भात जे सरांनी म्हटलं किंवा बीज प्रक्रियामध्ये बीज प्रक्रिया ही केलीच पाहिजे, कारण ज्यावेळेस तुम्ही पावसाळी हंगाम असेल किंवा उन्हाळी हंगाम असेल, जमिनीमध्ये जर जास्त पाऊस असेल, कमी पाऊस असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी आणि हे वाढतात, त्यामुळे ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया ही 5 ग्रॅमच्या हिशोबाने किंवा 5 मिलीच्या हिशोबाने करायला पाहिजे. थोडं गुळाचं पाणी घ्यायचं, सावलीत वाळवायचं ते लावून आणि बी डुबून द्यायचं. आता आळवण्यामध्ये
नाही नाही, जर्मिनेटर पण घेतलं होतं आम्ही.
बरं, तसं तसं मी 100% सेंद्रिय करा म्हणणारापैकी आहे.
जर्मिनेटर आणि ट्रायकोचे तंत्र
सेंद्रिय म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं, आणि मातीमधून तर कुठलंच केमिकल गेलं नाही पाहिजे. आता लोक बऱ्याच म्हणजे कार्बनडिझम असेल, COC असेल, रिडोमिल गोल्ड असेल, खतासोबत ह्युमिक ॲसिड घेऊन लोक सोडतात, ते 100% चुकीचं आहे. काही गरज नाही. वापसा असेल तर मुळी चालते, ह्युमिकची गरज नाही. तुम्हाला जर हे असेल चांगलं बियाला जर तुम्ही ट्रायकोडर्माला तर तुमच्या रोपाला एकही इजा होत नाही. आणि आळवणीच करायची सर, तर माझा सल्ला असा राहील, ऐका, ट्रायकोडर्मा, नंतर मॅट्रायझम आणि सुपली, नंतर बिव्हेरिया बॅसिना, बरोबर, पॅसिलोमायसिस आणि सुडोमोनस, हे 5 प्रकार घ्यायचे.
त्याची पण केली सर, केली सर.
एकरच्या हिशोबाने 1 किलो किंवा 1 लिटर, मग ठिबकमधून सोडा किंवा शेणखतात 2 दिवस टाकून, दुधात दूध थोडं टाकून, गूळ बेसन टाकून तुम्ही सोडा. तुम्हाला पुन्हा जमिनीमध्ये मग मर कुठली असू द्या, सूत्रकृमी असू द्या, काही सोडायची गरज नाही. बोला तुम्ही.
ह्युमिकसाठी आम्ही आहे ना गौरी वाळलेली जी खांड असं गावठी गायचं ते भिजवायचं, भात शिजवायचा, त्याचं पाणी करायचं, दोन्ही मिक्सर सोडायचं ह्युमिकसाठी, त्याचा रिझल्ट भारी.
बरोबर, हां, सगळ्यात चांगलं, सगळ्यात चांगलं.
हो.
नाही,
त्याच्यात काय होतंय सांगतो तुम्हाला, तुम्ही बोला.
हां
हां,
आता याला विकतचंच ह्युमिक वापरलेलं आहे, याला विकतचंच ह्युमिक वापरलेलं आहे.
ह्युमिक काय माहिती आहे का, शेतकऱ्याला कुठलीही अडचण येऊ द्या, प्रत्येक गोष्ट बाजारात मिळते, बरोबर आहे.
हां.
बाजारात काय मिळत नाही का तुमच्या पिकासाठी?
मिळते.
सगळं मिळते. मग त्याचा एकंदर जर सगळा खर्च काढला आणि उपयोग काढला तर त्याचा फारसा काय तितका उपयोग होत नाही. आणि मग आमची शेती आम्हाला परवडायला पाहिजे. सगळंच तुम्ही बाजारात विकत आणणार असाल तर हे काय चालणार कसं? आणि विकायला गेले की आपण म्हणजे जो मार्केटमध्ये जातो सगळ्यात दुर्लक्षित कोण असतो? विकणारा.
विकणार विकणार.
त्याच्याकडे कुणीच लक्ष देत नाही. मग त्यासाठी आपली किंमत आपल्याला वाढवायची असेल तर बाजारावर कमीत कमी, आपण बाजार सोडून द्या म्हणत नाही, पण बाजारावर कमीत कमी अवलंबून राहायला पाहिजे. ह्याची लागवड तशी वर्षभर करतात, मग ही लागवड कधी केलेली आहे?
आता ही लागवड एक 15 जूनच्या दरम्यान केलेली आहे.
बरं, मग त्याच्यानंतर बांधणी किती दिवसांनी करता?
त्याच्यानंतर बांधणी आहे ना, साधारण वेल सोडले, साधारण एक महिना सव्वा महिन्याने वेल चांगले फेकल्यानंतर आम्ही त्याची बांधणी केलेली.
हां, म्हणजे 20-25 दिवसानं तसं हे फास्ट वाढणार असते, महिन्याच्या आत ह्याला बांधावं लागतं.
हो.
बांधण्याची पद्धत कशी आहे?
नाही, आता कसं आहे, आम्ही तारकाठी वापरलेली आहे.
बरोबर.
तर आपण जसं टोमॅटोला बाग करतो त्याच पद्धतीनं बाग केलेला आहे.
तसं केलं.
फक्त टोमॅटोला आपण उंची कमी देतो, याला आपण उंची
बरोबर, जेवढं जास्त वाढेल तेवढं तुम्हाला
उंची जास्त जास्त दिलेली आहे. आणि आता साधारण एक 2 दिवसापूर्वी याचा आपण पुढला शेंडा पण खोडलेला आहे.
बरोबर. तर ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत मित्रांनो. आता अशा टाईपची बांधणी करायला पाहिजे का तुमची बरोबर आहे, तुम्ही सांगा.
नाही, ही जी बांधणी जी आहे याला कैच्या म्हणतात आमच्याकडे.
कैची, हा.
कैची द्यावाच लागते. अशी बांधणी करून सुद्धा त्याला कैची म्हणतात.
त्याला कैची पण द्यावं लागते.
हा, कैची पण द्यावं लागते.
हां.
आणि तुम्ही जे काही ठिकाणी असे असे बाग करतात,
हां, चौकोनी द्राक्षासारखं मांडप, हां.
हा तो वेगळा आणि असा एक बाग करतात काही ठिकाणी आहे पसरता कारव्या लावून, तो एक वेगळा.
बरोबर. हां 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 हां.
पण आमच्याकडे हीच पद्धत आहे, पण याला उभं करून अशा कैच्या मारल्या जातात.
हेच चांगले आहे माझ्या माहितीप्रमाणे, कारण ह्याच्यात शेंग सुटत नाही.
हा हा
तुम्ही असं गोल टाईप म्हणला ना,
हा,
नाही सर, आता याचा जसा जसा लोड वाढेल ना तसं याला मध्ये कैची देणार आहे.
हां, नाही ते झालं, नाही नाही, कैची देणं वेगळं.
हा लोड वाढेल तसं कैची.
कैचीनं काय होतं, वेल मोकळा राहतो, शेंग सुटत नाही, असा एक अनुभव आहे माझा.
हा हा, आहे आहे आहे.
बरोबर.
आणि नाशिक सिन्नर साईडला जो याचा बाग करतात, दुधीचा बाग करतात ना, तो असा चारी बाजूने उतरता असतो, कारण वाऱ्याने येऊ नये.
हम्म हम्म हम्म. बरोबर, तिथं टिकत नाही.
द्राक्षाची बाग सुद्धा टिकत नाही त्याला.
बरोबर. तर बांधताना मित्रांनो काळजी घ्या, त्याच्यात 2-3 प्रकार आहे, थोडे बारकावे समजून घेणं अपेक्षित आहे. मग याला सुरुवातीला तणनाशक वगैरे किंवा खुरपलेलं आहे, तणनाशक वापरतात का तुमच्याकडे मंडळी?
नाही नाही, याला खुरपलेलं आहे, खुरपलेलं आहे, तणनाशक मारलेलं नाही.
कमीत कमी.
कमीत कमी का?
याचं तणनाशकाचं कारण असं आहे, तणनाशक जर वापरलं तर तुम्ही जे सेंद्रिय खते टाकता त्याचे जीवाणू मारतात, त्याच्यामुळे ते कमीत कमी वापर करायचा.
हम्म हम्म
नाहीच अवृष्टी झाले गावात तर तणनाशक मारायचं क्वचित.
आणि सर आता हे द्विदल धान्य आहे आणि आपल्याकडे जे गवत आहे ते शक्यतो एकदल कमी येतं आहे, द्विदलच जास्त येते.
हां. हम्म. एक दल जास्त येते, दोन्ही आहे. हम्म हम्म हम्म
समजा काँग्रेससारखं गवत आहे किंवा तुमचे आपण त्याला झारोडं म्हणतो त्याला, तर त्याच्यामुळे त्याची खुरपणी करणं किंवा गोळी, त्यामुळे त्याची खुरपणी करणं हाच पर्याय त्याला बेस्ट आहे.
हम्म हम्म. तरीसुद्धा मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही वाल लावला त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही घेवडा लावला, दुसऱ्या दिवशी आपण स्टाम्प किंवा स्टाम्प एक्स्ट्रा जे पेंडामिथिलिन येतं ते तुम्ही वापरू शकता.
हा
नंतरसुद्धा एक 20-25 दिवसांनी टर्गा सुपर चालतं. ह्याच्यात जे क्युझाल्फॉप इथाईल 5% जे आहे, आपल्याला काय चालतं हे सांगतोय आपण.
हा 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 हा
तुम्ही काय चांगलं आहे हे बघा, खुरपल्या तर माती हल्ली, हवा खेळती राहिली, थोडी पिकाला भर लागती, ते तर कशालाच ऐकत नाही, पण त्याला पर्याय पण असा आहे. कारण आज खुरपायचं म्हणलं तर एक एकरला माझ्या माहितीप्रमाणे 6,000 ते 10,000 रुपये लागतात.
हो लागतं.
बरोबर. आणि माझं 1,500 जर काम होत असेल, बरं ते बाया मिळणार, मग ते बाकी त्याच्यावर आपण न जाता पुढं जाऊ. मग आता ह्याला खत देताना मग ठिबकमधून नंतर काय खत देता?
नाही, आता ठिबकमधून त्याला आपण 19-19 दिलेला आहे.
सुरुवातीच्या टप्प्यात 19-19, नंतर
हो, 19-19 दिलेला आहे. आता आपण त्याला जास्त करून 13-0-45 याच्यावरतीच आपण जास्त जोर देणार आहे.
बरोबर मित्रांनो, याच्यामध्ये 3 भाग करता येतात आपल्याला. पहिल्या महिन्यापर्यंत, 1.5 महिन्यापर्यंत 19-19 आठवड्याला 3 किलोपासून 5 किलोपर्यंत एकरच्या हिशोबाने, बरोबर. त्याच्यानंतर एकदा जर त्याला फुलकळी लागली की 12-61 आणि 13-40-13 हेच दोन खतं जास्त शेतकरी वापरतात, बरोबर आहे.
हम्म.
ह्या पिकाला 12-61 आणि
12 1.
13 40 13.
आठवड्यातनं एकदा 12 61, दुसऱ्या वेळेस 13 40 13 हे खत देऊन चांगल्यापैकी याचं उत्पन्न येतं, असा शेतकऱ्याचाही अनुभव आहे, बरोबर. आता मग तुम्ही शेंडा मारल्याचं सर बोलले, ह्याच्यामध्ये शेंडा मारण्याची काय पद्धत आहे सांगा.
पुढचा शेंडा कट केला ना का त्याला मग हे निघतात, गोपार निघतात. आणि जर शेंडा जर नाही मारला ते वाढत राहतं, त्याला गोपार नाही निघते पटकन.
आणि आपल्याला उंची कंट्रोल ठेवायची असते.
हा उंट आणि असं हे होऊ नये, जास्त जाड फुगू नये, कंट्रोलमध्ये राहिले पाहिजे आणि गोपार पण निघाले पाहिजे.
फुगू नये, याच्यामध्ये दोन प्रकार असतात छाटणीचे किंवा शेंडा मारण्याचे.
हा.
ज्यावेळेस आपण आता मित्रांनो इथं बसलेलो आहे, ही समजा झाड आहे, तर याला सुरुवातीला एकच किंवा दोन वाढू द्यावेत असं आता तुम्हाला पटतंय किंवा चुकलं तर सांगा, किंवा तीन बी वाढू द्या, पण ह्याचा खालचा भाग मोकळा करायचा.
हा. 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 हा.
सुरुवातीचं एका दुसरं फल आलं, चार शेंगा आल्या त्या काढून घ्या, ते काय एका दिवसात नसतं करायचं.
नाही.
जसं झाड वर जाईल तसं त्याला खालून मोकळं करायचं, कुठपर्यंत 1.5-2 फुटापर्यंत, बरोबर.
हा. हा. हो.
आणि ज्यावेळेस तुम्ही जी शेंडा म्हणता, पहिल्यांदा वरचा शेंडा मांडवावर गेला, समजा तारावर गेला की पहिला शेंडा मारायचा आणि त्याला दोन भाग करायचे, दोन्हीकडे वाढू द्यायचा.
हा. हा.
त्यासोबत ज्यावेळेस ह्याच्या फुटी निघतात आता हा ह्याचा सुद्धा शेंडा मारावा लागतो, बरोबर आहे.
हा हा हा. हो, लागते. हो.
आता शेंडा मारणं किंवा छाट हे का करायचं, तुम्ही खालनं जेवढं मोकळं होईल, सगळ्यात रोग पहिला कुठे येतो,
खाली येते.
चालेल.
म्हणून का येतो तो, खाली सूक्ष्म वातावरण तयार असते, मातीच्या दमट असते, मातीच्या वातावरणाच्या कक्षेमध्ये खाली 1 ते 1.5 फुटापर्यंत सगळ्या काही बुरशी जे काय आपल्याला घातक आणि चांगलंही असते.
दमट होतं. हा.
आणि ही पानं काय करतात, हे अन्न बनवत नसतात.
नाही.
ह्याचं शास्त्र सांगतो सर, अन्न न बनवल्यामुळे ते ॲसिडिक नसते पान, आणि मग ते अन्न नाही बनवल्यामुळे तिथं अँटीबॉडीज तयार नसतात, आणि मग ते अँटीबॉडीज नसल्यामुळे ते पहिल्यांदा, आणि त्याच्यात अन्नाचा साठा भरपूर असतो, काय
अच्छा.
अन्नात साठा.
साठा असतो तो ह्याच्यात आणि ह्याच्यात साठा असतो, जसं लागेल तसा घेतला जातो.
हा.
त्याच्यामुळे खालून मोकळं करा. तुम्ही कुठलंही वेलवरील पीक घ्या, खालून एक टप्प्याटप्प्याने 1-1.5 फुटापर्यंत आणि प्रयोग करून बघा, खालची वाढ रोखायची, शेंडे मारत राहायचं. आता आपण उत्पादनावर बोलू किंवा ह्याच्यावर कीड रोग कुठले येतात
आता याच्यावरती आहे ना सर, शेंगेला आळे येते. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की शेंगामध्ये आळे तयार होते.
सगळ्यात जास्तीच आहे.
हो.
आणि रोगामध्ये
रोगामध्ये याला शक्यतो भुरी येते.
भुरी एक येते.
हा, भुरी येते.
बर,
भुरी आणि मोठं.
हां,
भुरी आणि
मोठा.
मावठा.
म्हणजे काय, मावा,
काळा मोठा, काळा मोठा.
नाही नाही, तो रोग नाही, तो कीड झाली, ती कीड आहे.
मावा, ठीक, कीड आहे. मित्रांनो याच्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यात नागाळी येते, त्याच्यानंतर मग वेगळ्या प्रकारच्या रस शोषण करणाऱ्या किडी जशा मावा आहे, तुडतुडे, फुलकिडी आहे, हे एक येते. आणि आळीमध्ये शेंग पोखरणारी आळी किंवा पाने खाणारी आळी किंवा हिरवी आळी हा एक प्रकार आहे. आणि मग भुरी, केवडा म्हणजे डावणी, आणि मग ह्याला मोजॅक येतो, व्हायरस पण असतो,
हा, व्हायरल.
माझं व्हायरस पण.
व्हायरस एक असतो, बरोबर. हे ह्याच्यावर येतात. मग ह्याला फवारणी किती दिवसांनी करता?
सर, आता कसं होतं, आम्ही आता प्रिव्हेंटिव्ह दशपर्णी अर्क आहे, दशपर्णी अर्काचे स्प्रे घेतो आहे प्रिव्हेंटिव्ह.
बरोबर, हं, हं,
आणि आता ट्रायकोडर्माचा वरून पावडरचे सुद्धा आम्ही स्प्रे घेतो याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह.
हं, हं, हं,
आता समजा जर नाहीच कंट्रोल झालं तर मग आम्ही शेवटी रासायनिक, त्याला काही विलाज नाही.
हं.
पण अजून तर काही रासायनिक त्याला स्प्रे घेतलेला नाही.
गरा आता तुम्ही जे ट्रायकोडर्मा म्हटला, ट्रायकोडर्मा, बिव्हेरिया, मेटरायझम, पॅसिलोमायसिस आणि सुडोमोनस हे मातीतून वापरा. काही लोक डिकॉम्पोजिंग कल्चरसुद्धा फवारतात किंवा ट्रायकोडर्मा फवारण्यापेक्षा तुम्हाला फवारायचं तर काय फवारायचं सांगतो तुम्हाला, लेकेनिसिलियम लेकेनी, नंतर तुम्हाला बॅसिलस सबटिलिस, त्याच्यानंतर नोमोरिया रिलाय, असे 3-4 घटक आहेत. ही काय करते, मावा, तुडतुडे, फुलकिडे, बारक्या प्रकारच्या आळ्या, केवडा, करपा ह्यालासुद्धा नियंत्रित करते. ह्या ज्या सगळ्या बुरशी आहेत ह्या तुम्हाला फक्त मातीतून देणाराचा गट वेगळा आहे आणि
हां.
आणि वरून जरा गट वेगळा आहे.
वरून फवारण्याचा गट वेगळा. हे तुम्ही आता सेंद्रिय करताय म्हणून मी थोडं सविस्तर सांगतो. आणि मित्रांनो, हे जे आपण सगळं बोलतोय हे आपण PDF स्वरूपात आपल्या वेबसाईटवर किंवा व्हिडिओ ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्याच्या लिंकमध्ये खाली अधिक वाचामध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी बारकावे म्हणजे एखादा आपण बोलताना विसरलं जरी तरी हे सगळे बारकावे त्याच्यामध्ये देत असतो.
हो हो हा.
मग आता बऱ्यापैकी बाकी कवर केले आपण, आता उत्पादनाचं बोलू, बरोबर. 8-9 महिने प्लॉट चालतोय असं गृहीत धरू आपण, कारण जास्त लोक ते घेतात.
हो हो हो.
तर मग त्याला पहिला तोडा कधी होतो?
2 महिन्यानंतर साधारण निघतोय थोडं.
बरोबर, 45-50 दिवस म्हणते कंपनी, पण जनरली 2 महिने
दोन
2 महिने 60 दिवस,
घेतो, 60 दिवसाच्या आसपास पहिला तोडा होतो.
महिने लागतात.
आणि मग पहिल्या तोड्याला एकरला किती माल निघत असेल एक अंदाज
10-20 किलो जास्त नाही.
पहिल्या तोड्याला?
हा,
हां.
हो, 10-20 किलो.
10-20 किलो जास्त नाहीच.
आणि मग वाढत किती तोड्यापर्यंत जातो?
वाढता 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 जवळ 5-6 तोडे वाढतो.
हां,
परत 5-6 तोड्याने जो बार निघतो तो बार संपला, ही फुलाचा बार संपला का तो परत कमी होतो. परत ज्यावेळेला फुलं निघतात परत वाढतो असं.
याच्यामध्ये 3 भार येतात, बरोबर आहे, 3-4 येतात.
हा, 3-4 येतात.
आता नवीन व्हरायटी आलेल्या आहेत त्याच्यात. आणि मग 8-9 महिने पीक राहतं राहतं
हा हा, कारण एक तोडा आहे ना जवळजवळ तो महिना 1.5 महिना चालत.
चालतो 4 दिवसाला.
हो, कारण सगळे सांगच येत नाही ना, सगळे सांगच येत नाही.
हां
हे गोपार शेंग जशी येईल तसा त्याला असे असे गोपार निघतात ना हो.
हां, मोठे मोठे.
हा, मग एक एक खालची शेंग तोडायची, वरची राहती
हां,
आणि शेवटला काय होतं, जेव्हा जास्तच त्याचा विस्तार जास्त होतो त्यावेळेस आळी पण कंट्रोल करणं सोपं राहत नाही.
सोपं राहत नाही.
आणि मग हां,
त्याला अंतर जर तुम्ही वाढवत राहिला तर काय होतं माहिती आहे का, सगळ्यात चांगलं कीडनाशक बुरशीनाशक काय माहिती आहे का, खेळती हवा आणि सूर्यप्रकाश, सगळ्यात स्वस्त आणि सगळं मस्त.
आणि मस्त.
मग अंतर थोडं वाढलं पाहिजे त्यास. बरं, आता मग एकराच्या हिशोबाने 8-10 महिन्याचा खर्च किती होत असेल?
हे करा.
काढण्यासहित म्हणजे रान तयार करूपासून तोडणे असेल, औषध, खत, फवारणी, तोडणी.
ते लाखाच्या आसपास जाते.
बर.
मांडव सहित हे लाख, लाखाच्या आसपास जाते सगळं.
हां, ते सगळंच आलं ते 1.5-1 लाख रुपये येतो माझ्या हिशोबाने.
हा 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 हा.
जर खरं सगळंच आता आपण काय स्वतः केलं तर धरत नाही, पण 1.5-1 लाख रुपये एकराच्या हिशोबाने खर्च येतो. मग उत्पन्न किती येते? तोडे आता 3 बहार झाले, 4 बहार झाले, वाढत जातो, कमी होतो.
बाजाराचा अंदाज पाहून रुपयाला रुपया भेटतो, जास्त नाही भेटत.
रुपयाला रुपया म्हणजे 1.5 लाख रुपये जर खर्च केला तर 3 लाख रुपये होतात.
हा हा,
आणि बाजारभावाची जर सांगड बसलीच
हां
तर जास्त होतील, जास्त होईल, पण बाजारभाव सांगड बसली पाहिजे.
तर तो जास्तही होतात. हां, परंतु पाठीमागील एक 2-4 वर्षाचा जर अनुभव घेतला तर सरासरी 40-50 हे बाजार असे आहेत.
हां, रेट 30 पासून 60 पर्यंत, 70 लय झालं 70 उन्हाळ्यात, बरोबर,
हा, 30पासून हा 70पर्यंत, 70पर्यंत.
हा,
हां हां हां
70च्या वर काही जात नाही
नाही,
हां. परंतु हां,
आणि 20 पर्यंत बी येतो.
15 पर्यंत, 10
20-15पर्यंत पण येतो. पण ते आता रिवर्स आला तर त्यावेळेस माणसाचं किती म्हणलं तरी दुर्लक्ष पिकाकडे दुर्लक्ष होतं.
राहतोच बाजूला.
आणि मग परत थोडंसं वाटलं वाचडलेत का परत माणूस फवारण्या व्यवहारण्या परत त्या गोष्टीकडं वळतो.
एक सर्वसाधारणमध्ये ह्या पिकाला 30, 35, 40चा भाव मिळतो. आणि चांगलं जर प्लॉट केला, जमीन चांगली असेल, शेतकऱ्यांनी मॅनेजमेंट चांगलं केलं, वातावरणानं साथ दिली, बाजारानं साथ दिली तर 12-15 टन, 10-12 टन तर सहज काढतात आणि 15-16 टनसुद्धा उत्पन्न काढणारे शेतकरी आहेत.
सहज सहज नाही.
एकंदर बाजाराचा सगळ्याचा हिशोब केला तर 40 रुपयांनी 12 टन जरी 12 चौक 60, 6 लाख रुपये होतात. ते 40 जर रेट धरला तर मित्रांनो व्यवस्थित जर केलं तर रुपयाचे आपण जसं मला ते 1 रुपया लागून मिळतोच, पण त्याचे 2 रुपयेसुद्धा होऊ शकतात. पण त्या सगळ्या गोष्टीची साथ मिळायला पाहिजे. हा जो हां तर रुपयाचे
बाजारभावाची जर साथ मिळाली तर हाय रुपयाचे 4 रुपये होऊ शकतात, पण गृहीत धरलं बस शेतकऱ्याला अपेक्षा धरून रुपयाला रुपया भेटतो.
हां कमीत कमी कमी पण 2
परंतु यात रुपयाला रुपया नक्की भेटतो, रुपया
हा,
आणि 2 रुपयाची शक्यता जास्त आहे.
रुपया. हो,
रुपयाला 2 रुपये म्हणजे 1.5 लाख रुपये. आता तुम्ही धरताना काही शेतकरी 50,000 खर्च म्हणतात, लाखच म्हणतात. आपण 1.5 लाख रुपये खर्च धरला एकराला.
नाही जास्त शेतकरी नाही करत खर्च, कारण कसं होतं हे शेवटी हा बाजारभावावर अवलंबून असल्यामुळं
3 हां
नाही शेतकरी नाही.
जर बाजारभाव चांगला असेल सर सर
काय होतं माहिती आहे का, आता हे जे लाकूड आहे ना, हे लाकूड 40 रुपयाला एक बसलं.
झालं.
सर बाजारभाव चांगला जर असेल तर त्या टायमाला शेतकरी भरपूर खर्च करतो.
हां खर्च करतो
आणि बाजारभाव जर कमी असेल तर शेतकऱ्याचा खर्चाला हात आखडता आपोआपच होतो, आपोआपच होतो.
राहत.
जरी शेतकऱ्याची इच्छा नसली तरी तो खर्च आपोआप आखडता होतो.
मित्रांनो, बरीच चर्चा लांबली आमची. आता ही दोन्ही तज्ज्ञ मंडळी आहे सेंद्रिय करणारे, आम्ही त्यांच्यावर चर्चा आता नंतर करणारच आहेत. तर आपण या पिकाबद्दल तुम्हाला काय आणखीन वाटतंय आणि आमचं काय कुणाचं चुकत असेल किंवा त्यात तुम्हाला काय सुचवायचं असेल तर नक्की सुचवा. आपण दोघांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी ज्ञाना शेतीच्या वतीने धन्यवाद मानतो. नमस्कार.